संपूर्ण वाघ परिवार गंगावडे परिवार आणि आलेल्या सर्व पाहुणे मंडळींच्या हस्ते या ठिकाणी पुष्प धूप दिपाने या ठिकाणी पूजन झालेलं आहे विधिवत कार्यक्रमाला सुरुवात करूया सर्वांनी हात जोडावं हात जोडून शांत चित्ताने एकाग्र चित्ताने मी म्हणतो त्याप्रमाणे आपण सर्वांनी भगवंत

कोकासा वंदामिंदे भारत कतमसभ अपराधंगेहीयंपे तृतीयमे कोकास वंदामिंदे भारतय कतं अपराधं

नमः तस् भगवतो हरतो सम्मासुबुद्धस्स नमः तस् भगवतो हरतो सम्मासुबुद्धस्स बुद्धं शरणं गच्छामि गच्छामि धम्मं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि अद्यं बुद्धं शरणं गच्छामि अद्यं बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयं पि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयं पि धम्मं शरणं गच्छामि तृतीयं पि संघं शरणं गच्छामि तृतीयं बुद्धं शरणं गच्छामि अद्यं धम्मं शरणं गच्छामि

चारा वेरमणी वे शिक्षा पद समाधी उषा वादा वेरमणी शिक्षा पदयामे वेर शिक्षा मणी शिक्षापदं समाधया मेरमि वीरसारणेन सदिं पंचशीलं धम्मं साधुकं सुरकितं कत्वा प्रमादेन संपादेतं साधु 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 तं नमामि धम्मं नमामि धम्मं नमामि सन्घं कपिल वाघ यांच्या बावीसाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं जसे आतापर्यंत एवढे वर्ष अतिशय सुखा समाधानाने आनंदाने हसून खेळून जाण्यासाठी विद्या संपादन करून गेले त्याचप्रमाणे उद्यापासून लागणार नवीन वर्ष अतिशय सुखा समाधानाने आनंदाने हसून खेळून विद्या संपादन धम्मा आचरण करून त्याचं जीवन भावी जीवन जात राहो या उदात हेतूने या ठिकाणी बुद्ध पूजा पाठ वंदना तीर्थ वंदना आणि आशीर्वाद या ठिकाणी दिला जाईल आपण सर्वांनी हात जोडून सोबत सोबत म्हणावं नमो तस भगवतो अरहतो सम समृद्ध नमो तस भगवतो समृद्ध नमो तस भगवतो समृद्ध सा एतं तंग कुसुमसन्तति पूजयामि मुनेन्दस् श्रीपादसौरु पूजे विबुद्धं कुसुमेन ने पुण्येन वेतेन लभामि मोक्तं पुष्पं मिलाय यथा इदं मे कायोततायाति विना स्वभावङ्गनसारम्भदीपे दीपेन तव दंशिनातिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं सुगन्धिकाय वदनम् अनन्तगुणगन्धिना सुगन्धिना गन्धे पूजयामि तथागतं बुद्धं धमं च सङ्घं सुगत धातु लंकाय जंबुदीपे तिरस पुरवरे नागलोके चतुपे सापे मुदस विम्पे सकल केशलो वन्दे सापे पिपुत दस वलतनु चेतियं नवामी तियं नवामे वंदा मिचे तियं सप सपठाने महाबोधि सकलं सदा

ना मे शरणङ्गै बुद्धो मे शरणं वरम् एतेन स मंगल स्वाख्यातो भगवता धमो संदेशिको यैपाशीको ओपनायिको पाचतंग वेदित व्यो विधीतपर्यंत शरण ग्छामेच धम्मा अतीच धम्मा पशुपर्णाचे अहम वंदामिदा नधी मे शरण धम्मो मे सरणं वरं एतेन साक्षपद्येन भोतु ते మంగళం సుపటి పన్నో భగవతో శోన్యపడిపన్నో భగవతో శావక సంగో సాటి పన్నో భగవతో శావక సంగో యే పురుషయుట్టగవత శో ఆహునయ్యో ఆహునయ్యో దక్షిణయ్యో అంజలి अनुतरं पुण्यं चेतं लोकसाति सङ्गं जीवितपर्यन्तं गच्छामि ये च सङ्गा अती ये च सङ्गा अनागता पशुपन्ना चे सङ्गा अनुमन्ता नी मे शरणङ्गयम् सङ्गो मे शरणं वरम् एतेन साच्य वज्येनं होतुते जय मंगलं इमाय धम्मानुधम्म पटिपत्या बुद्धं कुजेमे इमाय धम्मानुधम्म पटिपत्या धम्मं कुजेमे इमाय धम्मानुधम्म पटिपत्या संघं कुजेमे अद्धा इमाय पटिपत्या जाति जरा मरणं महापरिमुञ्चसामि इमिना पुण्यकमेण मामे बालसमागम सन्तम् समागमो भवन्तो यावति बालपाति या देवो वसन्तु कालेनं सहस्र सम्पत्ति हेतु च प्रीतो भवन्तु लोक राजा भवतु धम्बिको दुःखपात्ता पता च निखा भय पता च निय्या शोक पता च निन्तु सर्वेऽपि पाणिनो एतावता च मेहि सूञ्यसम्पदं सर्वे देवानुमोदन्तु सभ सम्पत्ति दानं ददन्तु सदायं शिलं रक्षन्तु सर्वदा भावनाभिरता भवन्तु गच्छन्तु देवता गता

धम्मं नमामि सङ्घं नमामि